शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझं शिवार या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना गव्हाचं शेवटचं पाणी कधी द्यावं हे माहीत नसतं. यासाठी हा प्रत्यक्ष चांगल्या पद्धतीचा मी डेमो तुम्हाला दाखवणार आहे. आता हा माझा स्वतःचा गव्हाचं पीक आहे. तर हा अजित 102 हा गहू पेरलेला आहे आणि हा मुकुट मैकोचा. तर ह्या वाणात आणि ह्या वाणात एक महिन्याचा फरक पडतो. हा 4 महिने लागते ह्या गव्हाला निघायला आणि त्या गव्हाला 3 महिने लागते. तर ह्या गहू आता हुरड्यामध्ये आलेला आहे, याला अजून एक पाण्याची आवश्यकता आहे. आणि
गव्हाच्या मुख्य 4 अवस्थेमध्ये पाणी देणं खूप गरजेचं असतं. यामुळे आपल्या उत्पन्नात विक्रमी वाढ होते. तर पहिली अवस्था फुटवे करताना, या अवस्थेमध्ये पाणी खूप गरजेचं असतं. ओलावा चांगला असेल जमिनीमध्ये तर फुटवे चांगल्या पद्धतीने निघतात. आणि ह्या अवस्थेमध्ये नत्र देणंसुद्धा खूप गरजेचं असतं. या अवस्थेमध्ये गव्हाला युरिया फेकणं खूप गरजेचं असतं. यामुळे फुटवे अधिक जोमाने निघतात. दुसरी अवस्था पोटरा. पोटरा अवस्थेमध्ये पाणी अत्यंत गरजेचं असतं, कारण ओंबीची साईज चांगल्या पद्धतीने बाहेर निघते. या अवस्थेमध्ये एक फवारणी देणंसुद्धा गरजेचं असतं. तर कोणती फवारणी? तर एक आपल्याला खताची फवारणी 13-0-45 एकरी 1 किलो फवारणी करणं गरजेचं आहे. त्यासोबत GA 4 ग्राम आणि एक आळी असेल तर तुम्ही रोगर फवारू शकता एकरी 500 मिली. त्यासोबत स्टिकर घ्या 100 मिली. तर तिसरी अवस्था चिकळा. या अवस्थेमध्ये पाणी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण या अवस्थेमध्ये पाण्यास ओलावा भरपूर असेल जमिनीमध्ये तर गव्हाच्या ओंबीमध्ये दाणे चांगल्या पद्धतीने भरले जातात. चौथी अवस्था आहे हुरडा. या अवस्थेमध्ये सुद्धा पाणी खूप गरजेचं असतं, कारण गव्हाला चकाकी येते आणि दाणे टपोरे होतात. तर मित्रांनो, या 4 अवस्थेमध्ये ज्या शेतकऱ्याला पाणी देता येतं तो विक्रमी गव्हाचे उत्पादन घेऊ शकतो. आता राहिला प्रश्न, पाणी कधी बंद करावे? दाणे कडक झाल्यावर पाणी बंद करणं गरजेचं असतं. मग हे दाणे कधी कडक होतात? मध्यम वाण असेल तर 100 ते 115 दिवसात दाणे कडक होतात. मग यामध्ये येणारे वाण अजित 102, 496. उशिरा येणारा वाण 120 ते 140 दिवस. मग यामध्ये येणारा वाण मुकुट, नुजुडोशीडचा कविता. काढणीच्या 10 ते 15 दिवस पाणी बंद करणं गरजेचं असतं. पेरणीची तारीख जर तुमच्या लक्षात नसेल तर गव्हाची ओंबी खालील देठ पिवळा पडतो, तेव्हा समजावे पाणी देण्याची गरज नाही. उशिरा पाणी दिल्यानं काय होते? तर बुरशी लागते, दाणे काळे पडतात, कीड लागण्याची शक्यता असते, बाजारभाव पण कमी भेटतो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. एक शेतकरी मित्र म्हणून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओला एक लाईक पण करा. धन्यवाद. जय किसान, जय जवान.